ठाण्यातील निवास्थानाबाहेर सुरू असणाऱ्या आंदोलनातील कामगारांची मुख्यमंत्र्यांनी घेतली भेट. सुपरमॅक्स कंपनीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक. तब्बल दोन तास कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या भावना जाणून घेत तोडगा काढण्यासाठी घेतली बैठक. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करत असलेल्या कामगारांची मुख्यमंत्र्यांनी घेतली भेट. कामगारांनी केले समाधान व्यक्त. दोन ते तीन दिवसात निर्णय येणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री यांनी ठोस निर्णय घेतल्याने पंधराशे कामगारांना न्याय मिळणार.
आपल्याला त्याच्यामध्ये राजकारण करायचं नाही, कामगारांना न्याय मिळाला पाहिजे.
साहेब, आता आमचे दोन वर्ष गेले, असे पुढच्या वर्षी जाऊ नये, कमी वेळात जास्त काम.
हे थांब बाबा, आता दोनच दिवस सांगितले, तीनच दिवस.
जेवढं त्याच्यामध्ये आतमध्ये गुंतागुंत आहे, त्या गुंतागुंतामधून आपल्याला मार्ग काढायचा आहे.
ये फोटो काढ. अरे एवढा फोटो नको.
आणि मी मग तुम्हाला सांगतो.